तुमच्या व्यक्त केल्या तुम्ही आज सगळ्या शासकीय यंत्रणेविषयी, अधिकाऱ्यांविषयी कृतज्ञता मेळावा.
नाही, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की विठुरायाच्या नगरीमध्ये आषाढी एकादशी पार पडली, पालखी सोहळाही पार पडला आणि हा पालखी सोहळा पार पडत असताना यावर्षी हा सोहळा सर्वोत्तम होण्यासाठी ज्या ज्या घटकांनी मेहनत घेतली, प्रयत्न केले, कष्ट केलं, त्या त्या सगळ्या घटकांचा आभार मानण्याचा आजचा हा कार्यक्रम होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापासून तो आपण सफाई कामगारापर्यंत या सगळ्या लोकांचं आभार मानणं हे वास्तविक पाहता कर्तव्य होतं, कारण त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाशिवाय, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय ही वारी यशस्वी झालीच नसती. त्यामुळं या सगळ्या घटकांनी केलेल्या कौतुकास्पद कामाचं कौतुक करणं हे आजच्या कार्यक्रमाचं या निमित्तानं उद्दिष्ट होतं. आणि मला वाटतं या सगळ्या घटकांचं आभार मानल्याशिवाय आषाढी वारीची समाप्ती झाली असं म्हणता येणार नाही. आज खऱ्या अर्थानं सगळ्यांचा आभार मानल्यानंतर ही प्रक्रिया थांबली असं
वारीला यावर्षी कुंभमेळ्याचं
पंढरपूरला पूर सदृश परिस्थिती परत एकदा आणि आपत्ती व्यवस्थापन जी टीम आहे ती गैरहजर असताना दिसते, कारण मध्यंतरी जी काही घटना घडलेल्या आहेत वारीनंतरनं महादेव कोळी समाजातले होते त्यांना पण पुढं कंटिन्यू करण्यात आलेलं नाही. कुठं तर ह्याच्याकडे लक्ष दिलं.
नाही. आता खूप गंभीर अशी परिस्थिती परवा झाली, काही एक दुर्घटना घडली आणि त्याच्यावर आम्ही गंभीरतेने विचार करतोय. कायमस्वरूपी काय व्यवस्था उभी करता येते या संदर्भात आपण करतोय, कारण चंद्रभागेला कायम पाणी असतं, वारकरी या ठिकाणी येतात, तेव्हा कायमची आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी असावं अशा पद्धतीची व्यवस्था आपण उभं करायचा प्रयत्न करतोय. कलेक्टर महोदय आले की त्या संदर्भात चर्चा आपण करू आणि कायमची व्यवस्था या
भाऊ, यंदाच्या आषाढीला कुंभमेळ्याचं खरं तर
वारीनंतर दर्शन रांगेतल्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाले.
कुंभमेळ्यासारखं महत्व आलं होतं आणि आता कुंभमेळा नाशिकला होतोय, तर पंढरपूरचे काही तुम्ही जे काही योजना राबवल्या, काही पद्धतीनं नियोजन केलं, त्याचं कुठेतरी आता हे
वारीनंतर दर्शन रांगेत.
नाही, आपण सगळ्यांनी आता झालेला कुंभ मेळा बघितला असेल, त्यामध्ये ज्या सुविधा दिल्या त्याच्यापेक्षा वेगळं काय वारीमध्ये करता येतं का याचा प्रयत्न आपण केला.
होतं पुढं.
कदाचित वारीमध्ये आपण काय ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टींचा उपयोग कुंभमेळ्यासाठी होत असेल तर तिथले व्यवस्थापन समिती करेल. त्यामुळे अशा आदर्श अनेक गोष्टी या वारीच्या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत की ज्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा तिथली व्यवस्थापन समिती त्याचं अनुकरण करेल, अशी व्यवस्था या निमित्तानं वारीमध्ये उभी राहिलेली होती.
भाऊ, या संभाव्य मंत्रिमंडळाच्या चर्चेमध्ये आपली विकेट पडणार असल्याची देखील चर्चा होत आहे.
आपण आज खूप शुभ कामासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मला वाटतंय केलेल्या कष्टाचा, ज्या लोकांनी कष्ट केले त्याचे आभार मानलेले आहेत आणि विठुरायाची सेवा आपण सगळ्यांनी मिळून केलेली आहे. मी कुठल्याही गोष्टी स्वतःला ना मागितल्यात ना कधी मागणार आहेत. त्यामुळे ज्या मिळालेल्या गोष्टी आहेत त्या विठुरायाच्या भरोशावर चालू आहे, पुढे होत राहील.
एक मिनिट, एक मिनिट.
वारी यशस्वीतेचा जो अहवाल आहे हा अहवाल कुंभमेळ्यात वापरात यावा यासाठी मुख्यमंत्र्यांना काही आपण अहवाल दिला आहे का किंवा त्या संदर्भात काही प्रेझेंटेशन दिलंय का?
मी कुठलाही अहवाल बनवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून वारीची व्यवस्था उभी केलेली नव्हती. वारकऱ्यांची सेवा करायची म्हणून आपण ह्या व्यवस्था उभ्या केलेल्या होत्या. आम्ही बेस्ट सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश आलं. मी 100% म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी आम्हाला यश आलं आणि वारकऱ्यांनी भरभरून कौतुक केलं. याच्यापेक्षा दुसरी सेवा असू शकत नाही.
म्हणजे कुंभमेळ्यात दिसणार का देवाभाऊ जयाभाऊ दोन्ही
PANDHARPUR कॉरिडॉरचा जो आराखडा होता का तो काल तिथल्या बाधितांनी चंद्रभागेमध्ये बुडवला आहे. तुम्ही काय त्यांच्याशी चर्चा करणार आहात?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या व्यवस्था उभ्या राहत असताना समृद्धी महामार्ग जेव्हा उभा राहिला तेव्हा अनेक लोकांनी त्याला विरोध केलेला होता. तीच लोकं पुन्हा त्या महामार्गामध्ये सहभागी झाली आणि सर्वोत्तम मार्ग झाला सांगतात. अनेक विमानतळाला विरोध झाला, त्या ठिकाणी विमानतळ झालं, खूप चांगलं सांगतात. अनेक ठिकाणी MIDC होती, त्या ठिकाणी MIDC होताना काही लोकं विरोध करतात, पण MIDC झाल्यानंतर झालेली प्रगती तीच लोकं भरभरून सांगतात. त्यामुळं या व्यवस्था उभ्या करत असताना काही लोकांचं वाटतं की माझी स्वतःची हक्काची जागा जाते का काय, माझ्या व्यवसायाचं काय होईल. त्यांच्या भावना चुकीच्या नाही आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा विचार सरकार करेल आणि सगळ्यांना समाधानी करूनच विठुरायाच्या नगरीचा विकास होईल, कॉरिडॉर होईल, याच्याबाबत चिंतित निश्चित राहा.
लादला जाणार नाही ना?
कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कॉरिडॉर कुणावर लादला जाणार नाही. परंतु एक लक्षात घ्या, जेव्हा आपण एखादा आजार बरा करतो तेव्हा औषध कधीकधी कडू लागतं, कधीकधी इंजेक्शनचे वेदनाही होत असतात. त्या वेदना सहन केल्यानंतर किंवा त्या औषधाचा कडूपण जे आहे ते एकदा भोगल्यानंतर त्याच्यानंतर येणारे जे रिझल्ट असतात ते सर्वोत्तम असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आपण बिलकुल चिंता करू नका. हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, हे सरकार वारकऱ्यांचं आहे, हे सरकार व्यापाऱ्यांचं आहे, हे कुणावरही अन्याय करणार नाही.
भाऊ, आपण पालकमंत्री शेतकऱ्यांचा विरोध होतोय.
वारी झालेली आहे, वारी झाली, वारीनंतर मंदिर समितीचे अनेक वादग्रस्त विषय पुढे आलेले आहेत.
भाऊ, वारी झाली, पण वारीनंतर दर्शन रांगेतल्या स्वच्छतेकडे ठेकेदाराचं 100% दुर्लक्ष झालेलं आहे. तसे व्हायरल झाले आणि भाविकांना त्रास होत आहे भाऊ.
या संदर्भात भाविकांना त्रास होणार नाही अशी सगळी व्यवस्था उभी राहील, आपल्याला माहिती आहे, ज्या ज्यावेळी एखादी गोष्ट चुकीची घडते तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या निदर्शनास आणलं आणि आल्यानंतर त्याचा परिणाम, इफेक्ट आपल्याला दिसलेला आहे, हाही दिसेल.
वारी चांगली झालेली आहे, मात्र मंदिर समितीमध्ये अनेक गैरव्यवहार चालू असल्याचे आरोप केले जाते.
मी आपणाला आज मी माझ्या या व्यवस्थेतल्या सगळ्या लोकांचे आभार मानण्यासाठी आलेलो आहे. व्यवस्थापन समितीवर पुन्हा आल्यानंतर तुम्ही मला प्रश्न विचारा, मी अवश्य उत्तर देईन.
भाऊ,
आज मी आपल्याकडे आलो होतो, आपल्या सगळ्यांचं म्हणजे खास करून आपल्या मीडियातल्या बांधवांचे आभार मानण्यासाठी आलो होतो, कारण या सगळ्या व्यवस्था ताकदीनं पाठीशी उभ्या राहिल्या म्हणून एवढा मोठा सोहळा एवढ्या आनंदानं आपण पार पाडू शकलो.
भाऊ, वारीच्या नियोजनासाठी शासन अनुदान देते 5 कोटी रुपये, परंतु हे अनुदान किती तोडकं पडतं हे आपल्या लक्षात आलं. आपण आपली ताकद वापरून मोठ्या प्रमाणात निधी आणला, परंतु जशा कुंभमेळ्यासाठी केंद्राची मदत होते तसं पंढरपूरच्या वारीसाठी केंद्राकडून काय आपल्याला मदत आणता येईल का?
मी आपल्याला नम्रपणे सांगेन, माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार चालू आहे आणि हे सरकार मी पहिलंच सांगितलं की सरकार शेतकऱ्यांचं, व्यापारी बांधवांचं, युवकांचं.